रिवर्स आली काय कुस्ती का मग? बरं बरं ठीक आहे, घ्या.
ए शौर्य, याला घ्या ते. ते मुक आहे ते आता बोलतायत तिकडे.
युवराज पठारे, पारनेर तालुका कुस्तीकरी संघटनेचे अध्यक्ष आमचे मित्रवर युवराज शेठ पठारे आपण उपस्थित झालात, आपलं मनापासून स्वागत. युवराज शेठ या. हो या या युवराज शेठ बसा. आता चालू असलेली कुस्ती ना निवृत्ती मामा, ही यात्रा कमिटीचे अध्यक्ष सुजित दादा जावरे पाटील यांच्या वतीने या कुस्तीला इनाम देण्यात येणार आहे 700 रुपये.
ओ अय ओ ऐका ना, ओ अनिल शेठ.
आओ हा अनिल बोल ना. अरे वा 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 वा, शाबास. 1100 रुपयाची कुस्ती. हे अनिल, गावची गावची 1100 रुपये वरी. आणि निकाली गेली नाही, नाही याला दे 1100 रुपये दे. याला दे. ठीक आहे. एक कुस्तीचा इनाम आपल्याकडे आलेला आहे 2100 रुपयाचा. त्या पद्धतीची जोड म्हणजे त्या पद्धतीची कुस्ती आकड्यात लावायची, पंचांनी नोंद घ्यायची. फक्त मला सांगा कुस्ती धरल्यानंतर. हा बोला. पारनेर 1500 रुपये कुस्ती लागलेली गावकीची. ओके. आणि जर ही कुस्ती निकाली झाली तर 500 रुपये सरपंच भाऊशेठ सईद यांच्याकडून आहे कुस्तीला. बोरानगर मांडवा 700 रुपये. कोणची गावकीची धरलेली का? हा धरलेली कुस्ती घेऊन टाका चला. हा करतो करतो, ठीक आहे. तुमची कुस्ती कोणती? हा तो केसरी श्वेत शर्ट घातलेला मुलगा.
कुस्ती नाही लागली ना अजून. 1500 रुपयावर जोड येऊ द्या. निवृत्ती मामांच्या हातात जो मल्ल आहे त्याच्यावर 1500 रुपयाला जोड येऊ द्या. तीन कुस्त्या चालू आहे, अतिशय नेत्रदीपक अशा प्रकारच्या कुस्त्या.
या गड्यावर 2000 रुपये जोड येऊ द्या जोड. या गड्यावर 2000 रुपये जोड येऊ द्या जोड.
हो, एवढ्या तीन होत्या ना शौर्य?
हा, बोला.
एवढ्या तीन होत्या म्हणून.
बुऱ्हाणनगर वडगाव 2100 रुपये कुस्ती दादासाहेब नामदेव जावरे यांच्या हस्ते, यांची वैयक्तिक कुस्ती. दादासाहेब जावरे यांना विनंती, आपण आखाड्यात यायचे कुस्ती लावण्यासाठी. 2100 रुपयाची कुस्ती या ठिकाणी आहे. उद्योजक दादासाहेब जावरे. हा, 250 250 250 250 गावकी 250 250. हा, ऐका, निकाली झाली का गणेश? निकाली झाली. हा, एक मिनिट हा. कोणाची कुस्ती ती?